1. Introduction. क्या आप चाहते हैं आपका हैंडराइटिंग सुंदर, नीट और प्रोफेशनल दिखे? तो ये वीडियो आपके लिए है. 2. डेफिनेशन. GoodHandwriting म्हणजे नीट, क्लिअर आणि रीडेबल रायटिंग. 3. इम्पॉर्टन्स. सुंदर रायटिंग तुमच्या व्यक्तिमत्वाला व्हॅल्यू ॲड करते आणि इम्प्रेशन स्ट्रॉंग बनवते. Core elements. 4. Uniform size. सर्व अक्षरं एकाच साईजमध्ये लिहिणं हे गुड हँडरायटिंगचं पहिलं सिक्रेट आहे. 5. Proper spacing. Letters आणि वर्ड्समधलं Proper spacing रिडॅबिलिटी वाढवतं. 6. Straight baseline. Baseline सरळ ठेवली तर रायटिंग नीट दिसते. 7. Clean formation. प्रत्येक अक्षराची फॉर्मेशन क्लिअर असावी, कोणतंही अर्धवट नसावं. 8. Pen grip. सही पेन ग्रिप रायटिंगला बॅलन्स देते. 9. Hand control. Relaxed hand movement रायटिंगला smooth बनवतो. 10. Letter consistency. अक्षरं सतत एकाच स्टाईलमध्ये लिहा, बदल टाळा. 11. नीट जॉईनिंग. कर्सिव्ह लेटर्समधलं जॉईनिंग नीट आणि क्लिअर असावं. 12. Speed and clarity balance. Writing fast हवं, पण क्लॅरिटी सॅक्रिफाईस नको. Mistakes to avoid. 13. Good letter alignment. चांगल्या हँडरायटिंगमध्ये Letters एकाच बेसलाईनवर अलाइन झालेले असतात. 14. Wrong versus right alignment. Alignment बिघडल्यावर handwriting वाचायला अवघड होते. 15. Proper size balance. मोठ्या आणि छोट्या अक्षरांचा योग्य बॅलन्स handwriting सुंदर करतो. 16. Wrong size example. अयोग्य साईजमुळे handwriting गचाळ दिसते. 17. Consistent spacing. अक्षर आणि शब्दांमध्ये समान स्पेसिंग असणं आवश्यक आहे. 18. Irregular spacing. असमतोल स्पेसिंगमुळे रायटिंग तुटक वाटते. 19. Smooth curves. Good हँडरायटिंगमध्ये curves smooth आणि नॅचरल असतात. 20. Rough curves example. खडबडीत कर्व्स handwriting खराब दाखवतात. 21. Pen pressure control. चांगली हँडरायटिंगसाठी पेन प्रेशर बॅलन्स्ड असावा. 22. Over pressure mistake. जास्त दाबल्यावर अक्षरं गचाळ आणि अगली होतात. 23. Under pressure mistake. खूप हलक्या दाबामुळे रायटिंग फिकी आणि अपूर्ण दिसते. 24. Slant control. चांगल्या हँडरायटिंगमध्ये स्लँट युनिफॉर्म असतो. 25. Irregular slant example. Slant असमान असेल तर अक्षरे अस्थिर दिसतात. 26. Rhythm and flow. Good handwriting flow आणि रिधमनी जोडलेली असते.
27. Broken flow example. Flow तुटल्यावर handwriting अडखळल्यासारखं दिसतं. 28. Clean writing surface. स्वच्छ पृष्ठभागावर लिहिल्याने handwriting नीट दिसते. 29. Dirty or crushed paper example. गलिच्छ किंवा दुमडलेल्या कागदावर handwriting खराब दिसतो. 30. GoodHandwriting final demo. हे सगळे एलिमेंट्स पाळले तर तुमची handwriting सुंदर होते. Motivation and CTA. 31. Before versus after. सुंदर handwriting कॉन्फिडन्स वाढवते. 32. Success story. सुंदर handwriting कॉन्फिडन्स वाढवते. 33. Call to action. Video आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.